नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडी सावनेर यांच्या वतीने आयोजित भव्य हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सावनेर येथे हळदी कुंकू कार्यक्रम दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडी सावनेर यांच्या वतीने आयोजित भव्य हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमच्या प्रमुख पाहुण्या आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या सौभाग्यवती डॉक्टर आयुश्री आशिष देशमुख त्या ठिकाणी उपस्थिती होत्या. त्यांनी सर्व महिलांना हळदी कुंकूचं तिलक लावले. त्यांनी आपल्या संभाषणात महिला ही आज कोणत्याही क्षेत्रात मागे नाही, हे डॉक्टर आयुश्री आशिष देशमुख यांनी महिला यांना सांगितले. आता त्यांचा परिवार छोटा नाही, मोठा आहे असा शब्द महिलांना दिला. आम्ही तुमचा पाठीशी राहू असा बोलण्यात आले. संपूर्ण विधानसभाच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. लवकरच सखी मंच सारखे माऊली नावाने आपण आपल्या सावनेर कळमेश्वर विधानसभाच्या महिलांसाठी मंचची उभारणी करू देणार आहे. याप्रसंगी तिथे उपस्थित असलेले पाहुणे विद्याताई सिंग, ज्योती कांबळे, भारतीय मोर्चा महिला अध्यक्ष, वैशाली चापले, सोनी राऊत, मालती रामटेके, चित्रा उईके, रेखा धार्मिक, अनिता बेलवंशी, कमला यादव, प्रतिभा वालके, विमल पटले, हेमा गोडबोले, भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.